केसमध्ये साक्षीला का जातो असे म्हणून माढा तालुक्यातील चौभे पिंपरी येथे एकाला मारहाण केल्याप्रकरणी एकावर टेंभुर्णी पोलिसात गुन्हा दाखल. दिनांक 7 मार्च रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी बिरुदेव दरगुडे हे मोटरसायकलवरून कडब्याचे व गाईच्या चाऱ्याचे पैसे देण्याकरता जात असताना शिरहारी नामदेव दरगुडे राहणार चौभेपिंपरी तालुका माढा याने त्यांची मोटरसायकल अडवली. त्यावेळी त्यांच्या हातात लोखंडी कुऱ्हाड होती. त्यावेळी शिरहारी दरगुडे याने फिर्यादीला तू रस्त्यावरून जायचे नाही, तू माझ्या भाचे जावई पांडुरंग सुखदेव दरगुडे याच्या केसमध्ये साक्षीला का जातो, तू इथून पुढे साक्षीला जायचे नाही असे म्हणून शिवीगाळ करून दमदाटी करू लागला. यावेळी फिर्यादी त्यास म्हणाला, साक्षीला बोलवले नंतर जायला लागेल, कोर्टाचे काम आहे असे म्हणाला. त्यानंतर फिर्यादी मोटरसायकल माघारी वळवत असताना शिरहारी नामदेव दरगुडे याने त्यांच्या हातातील कुऱ्हाड पाठीमागून फिर्यादीच्या डोक्यात मारली. त्यावेळी फिर्यादीच्या डोक्यात कुऱ्हाड लागल्याने जखम होऊन रक्त आल्याने फिर्यादी मोटरसायकल जागीच टाकून शेतात पळाला. तेव्हा जवळच शेतात काम करत असलेल्या फिर्यादीचा भाचा राहुल लक्ष्मण सरवदे याने त्यांना धरून घरी नेले. त्यानंतर भाचा राहुल सरवदे व जावई संजय जगन्नाथ शिंदे सर्व राहणार चौभेपिंपरी या सर्वांनी मिळून टेंभुर्णी पोलिसात दिनांक 7 मार्च रोजी शिरहारी नामदेव दरगुडे याच्याविरुद्ध फिर्याद दाखल केली असून टेंभुर्णी पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.